नमस्कार मंडळी, पंचकर्म हा शब्द तुम्ही नक्की ऐकला असेल. ही आयुर्वेदातली एक स्पेशल उपचार पद्धती आहे हेही तुम्हाला माहिती असेलच. सध्या आयुर्वेद आणि पंचकर्म या बाबतीत बराच प्रचार होत असतो, त्यामुळे अनेकांना पंचकर्म करून घेण्याची इच्छा असते. एखाद्या पेशंटनं पंचकर्म केलं, त्याला बरं वाटलं म्हणून मला करायचंय असं म्हणणारे अनेक पेशंट माझ्याकडे येत असतात. आणि बरेचदा त्यांचा पहिला प्रश्न कोणता असतो की पंचकर्म म्हणजे पाचही उपचार किती दिवसात होतील? तुम्हाला सांगते, अगदी रस्त्यावरून जाता येता देखील अनेक परिचित मला विचारतात, तुमच्याकडे पंचकर्म उपचार आहेत का आणि किती दिवस लागतील, किती खर्च येईल? असं अगदीच जाता येता कधीही कुणालाही पंचकर्म करावं का आणि ती अशी सहज मनात आलं म्हणून करण्याची प्रक्रिया आहे का? तर यासाठीच नेमकं पंचकर्म म्हणजे काय, ते कोणी करावं, कधी करावं आणि कशासाठी करावं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओतून शास्त्रीय दृष्टिकोनातून समजावून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे डॉक्टर स्मिता बोरा. आयुर्वेदाचा अभ्यास आणि माझा गेल्या वीस बावीस वर्षांचा प्रॅक्टिसमधला अनुभव याची सांगड घालून आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश मनात घेऊन arham ayurved या चॅनलची वाटचाल चालू आहे. या वाटचालीत तुमची साथ तर हवीच, म्हणूनच चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. आता पंचकर्माच्या संदर्भातला सगळ्यात पहिला प्रश्न, नेमकं पंचकर्म म्हणजे तरी काय? panchakarma chikitsa हे आयुर्वेदाचं बलस्थान आहे. फक्त आयुर्वेद उपचार पद्धतीचंच हे वैशिष्ट्य सध्या जगातल्या वैद्यकीय तज्ज्ञांच्या कुतूहलाचा विषय आहे. आयुर्वेदानुसार उपचार दोन प्रकारचे असतात, एक आहे शमन आणि दुसरं आहे शोधन. जेव्हा शरीरातले दोष किंवा कुठलाही आजार प्राथमिक पातळीवर असतो, कमी प्रमाणात असतो, तेव्हा औषधं देऊन त्याचं शमन केलं जातं. पण जेव्हा दोष मोठ्या प्रमाणात वाढलेले असतात, त्यामुळे वेगवेगळ्या समस्या किंवा आजार निर्माण झालेले असतात, तेव्हा असे दोष बाहेर काढून टाकणं आवश्यक असतं. यालाच शरीरशुद्धी किंवा शोधन उपचार असं म्हणतात आणि तेच आहे पंचकर्म. यासाठी मी पेशंट्सना नेहमी एक उदाहरण देते. आपण दररोज घराची साफसफाई करतच असतो, पण दिवाळीच्या निमित्ताने घराचा अगदी कानाकोपरा बारकाईनं स्वच्छ केला जातो, तेव्हा घराला जी चमक येते, जे रूप येतं ते वेगळंच असतं की नाही? कधी कधी तर आपल्यालाच आश्चर्य वाटतं की आपण रोजच्या रोज साफसफाई करूनही दिवाळीच्या वेळी इतका कचरा येतो तरी कुठून? आणि हेच शरीराच्या बाबतीतही खरंय. रोज शरीराच्या नैसर्गिक क्रिया तर चालूच असतात. मल, मूत्र, स्वेद या मार्गानं शक्य तितके दोष बाहेर काढण्याचा प्रयत्न शरीरच करत असतं. तरीही पेशींमध्ये, शरीर घटकांमध्ये अगदी सूक्ष्म स्तरावर काही ना काही दोष साचून राहिलेलेच असतात. ते काढण्यासाठीची विशेष प्रक्रिया म्हणजे पंचकर्म.
आता दुसरं, पंचकर्म कोणासाठी उपयुक्त आहे? तर आयुर्वेदाचा उद्देश आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे स्वस्थ असलेल्या व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी देखील पंचकर्म उपयुक्त आहे. म्हणजे तुम्हाला काही तक्रारी नसतील पण स्वस्थ राहण्याची इच्छा असेल तर ऋतूनुसार योग्य ते पंचकर्म करायलाच हवं. आणि दुसरा उद्देश म्हणजे विकार प्रशमन, कुठल्याही आजाराचं मुळापासून निराकरण करण्यासाठी पंचकर्म करायला हवं. बरेचदा पेशंट येऊन मला आग्रह करतात की मॅडम मला उद्यापासून पंचकर्म करायचंय कारण मला सुट्टी आहे, नंतर जमणार नाही. असे काही व्यावहारिक कारणही अर्थात असतात. पण जेव्हा शरीरातले दोष सगळीकडे इतस्ततः पसरलेले असतील तेव्हा घाईघाईत पंचकर्म करून काहीच उपयोग नाही. त्यासाठी आधी दोष पूर्ण शरीरातून व्यवस्थित गोळा करावे लागतात, ते बाहेर काढण्यासाठी जवळच्या मार्गाकडे आणून ठेवावे लागतात. त्यासाठी डॉक्टर्सना शरीरक्रियांचं योग्य ज्ञान हवं, पंचकर्माचा अनुभव हवा, रुग्णाची प्रकृती, जीवनशैली, वय, ऋतुमान, दोषांची अवस्था या सगळ्यांचा बारकाईनं अभ्यास करूनच पंचकर्माचं नियोजन करायला हवं. सध्या ट्रेंडिंग आहे किंवा फॅशन आहे म्हणून सगळी पंचकर्म आठ दिवसात, दहा दिवसात केली जातात. पेशंटला कृतकृत्य वाटतं, माझं पंचकर्म झालं असा आनंद होतो. पण पंचकर्म जर योग्य प्रकारे केलं नाही तर काय होतं? ज्याप्रमाणे कच्च्या फळातून रस काढायचा प्रयत्न केला तर फळाचंही नुकसान होतं आणि रसही नीट निघत नाही. त्याप्रमाणे योग्य पंचकर्म झालं नाही तर शरीरातून दोषही निघत नाही आणि शरीर घटकांचं नुकसान होतं, असा स्पष्ट श्लोकच आयुर्वेदात सांगितलाय. आता पुढचा प्रश्न ती म्हणजे पंचकर्म नेमकी कोणती? तर ही मुख्यतः पाच प्रकारची आहेत. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. हे पाच प्रकार किंवा पंचकर्म वेगवेगळ्या स्थितीसाठी, वेगवेगळ्या ऋतूसाठी आणि दोषांसाठी केली जातात. सगळीच्या सगळी पंचकर्म सात दिवसात करणं, दहा दिवसात करणं हे पूर्णतः अशास्त्रीय आहे. बरेचदा वाढलेले दोष लीन अवस्थेत असतात, म्हणजे शरीरातल्या घटकांमध्ये अगदी सूक्ष्म स्तरावर जाऊन पेशींना चिकटलेले असतात. तिथून हे टॉक्झिन्स मोकळे करून बाहेर काढण्यासाठी काही विशिष्ट प्रक्रिया केल्या जातात, त्याला म्हणतात पूर्वकर्म. तर स्नेहन आणि स्वेदन ही दोन महत्वाची पूर्वकर्म आहेत. आता स्नेहन म्हणजे काय? तर औषधी तेल किंवा तूप यांची योजना करून शरीर आतून आणि बाहेरून स्निग्ध बनवणे. जसं एखाद्या भांड्याला तेलाचा किंवा तुपाचा हात फिरवला तर त्याला काही चिकटत नाही, तसंच पेशींमधून दोष वेगळे काढण्यासाठी अगदी सूक्ष्म स्तरापर्यंत स्निग्धपणा पोहोचायला हवा. आणि दुसरं स्वेदन म्हणजे काय? तर वेगवेगळ्या उपायांनी उष्णतेची योजना करून स्वेद म्हणजे घाम येईल असे उपाय केले जातात. त्यामुळे दोष स्वस्थानापासून सुटून पचन मार्गात यायला मदत होते.
आता आवश्यकतेनुसार स्नेहन आणि स्वेदन ही पूर्वकर्म पाच ते सात दिवस केली जातात. बरेचदा स्नेहन आणि स्वेदन म्हणजे मसाज आणि स्टीम यालाच पंचकर्म समजण्याची चूक सामान्य लोक हमखास करतात. पण हा पंचकर्म उपचार पद्धतीचा फक्त पूर्वकर्म नावाचा एकच भाग झाला. योग्य प्रकारे स्नेहन स्वेदन पूर्ण झाल्यानंतर मग मुख्य पंचकर्म केलं जातं. आता पहिलं म्हणजे वमन, म्हणजे काय तर दोषांना उलटी वाटे बाहेर काढून टाकणे. कुठल्या रोगांमध्ये हे करायचं तर ज्या रोगात कफदोष, पित्तदोष वाढलेला असतो त्यावेळी. आणि कोणत्या रोगांसाठी हे वमन करायचं तर वेगवेगळे त्वचा रोग आहेत, अम्लपित्त आहे, श्वसनाचे विकार किंवा मानेच्या वरच्या भागाचे जे विकार आहेत जसं थायरॉइड, वारंवार होणारी सर्दी, डोकेदुखी यासाठी वमन हे पंचकर्म केलं जातं. सध्या पीसीओडीचं प्रमाण खूप वाढलंय, त्यामध्येही वमनाचा फारच सुंदर उपयोग दिसतो. दुसरं पंचकर्म आहे विरेचन. मलमार्गाने म्हणजे जुलाबाद्वारे शरीरात जमा झालेले दोष बाहेर काढून टाकणं म्हणजे विरेचन. आता हे कधी करायचं तर विशेषतः पोटाच्या भागात दोष साचले असतील तेव्हा. कुठल्या रोगांमध्ये तर शीतपित्त, वेगवेगळे त्वचा रोग, स्थूलता, शरीरातली वाढलेली उष्णता अशा तक्रारींमध्ये विरेचन हा उपचार केला जातो. आपला तिसरा उपचार आहे बस्ती. बस्ती हा उपचार म्हणजे तर अर्धचिकित्सा असा याचा गौरव केलेला आहे. म्हणजे काय तर जेवढे कुठले रोग आहेत त्यातले जवळजवळ पन्नास टक्के रोग फक्त बस्ती या Treatment नं बरे होऊ शकतात. आयुर्वेदानं मानवाला दिलेली अप्रतिम अशी ही देणगी आहे. जेव्हा वातदोष वाढलेला असतो तेव्हा करण्याचा प्रमुख उपचार म्हणजे बस्ती. आणि जवळजवळ साठ सत्तर टक्के रोग हे वातामुळेच होतात, म्हणूनच बस्तीला म्हटलंय अर्धचिकित्सा. सांधेदुखी, आमवात, स्त्री पुरुषांमधलं वंध्यत्व, पीसीओडी, मूत्रविकार, शुक्रविकार किंवा कमरेच्या, मानेच्या, मणक्याच्या तक्रारी, सगळे वातव्याधी यामध्ये बस्ती म्हणजे तेलाचे किंवा काढ्याचे एनिमा दिले जातात. अनेकदा बस्ती दिली की अगदी जादूसारखे जबरदस्त रिझल्ट दिसतात. फक्त योजना अचूक असावी लागते. म्हणतात ना, योजकस्तत्र दुर्लभः, म्हणजे योजना करणारा वैद्य आहे तो कुशल आणि अनुभवी असावा तर त्वरित रिझल्ट मिळतात आणि तेही दीर्घकाळ टिकून राहतात. आपलं पुढचं पंचकर्म आहे नस्य, म्हणजे नाकात टाकलेलं औषधी तेल, औषधी तूप किंवा चूर्ण. <clears throat> मानेच्या वरच्या अवयवांचे किंवा शिरोभागातली जी काही ज्ञानेंद्रिय आहेत त्या सगळ्यांच्या विकारांसाठीचा उपचार नस्य. कारण आयुर्वेदात काय म्हटलंय, नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे काय तर नाकाद्वारे दिलेलं जे औषध आहे ते शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांपर्यंत अगदी सुपरफास्ट पोहोचतं. केसांचे विकार, मानेचे विकार, डोकेदुखी, मायग्रेन, डोळ्याचे विकार, सायनस अशा बऱ्याच विकारांमध्ये नस्य एकदम उपयुक्त आहे.
आता पाचवं पंचकर्म आहे ते म्हणजे रक्तमोक्षण. म्हणजे काय, तर दूषित रक्त शरीराबाहेर काढून टाकणं. यासाठी जळवांचा वापर केला जातो. जिथे स्थानिक त्वचा दुष्टी आहे किंवा रक्तदुष्टी आहे, म्हणजे समजा ॲब्सेस झालंय, बेंड झालंय किंवा फोड आलेत, चट्टे आलेत किंवा फंगल इन्फेक्शन किंवा डोक्यात चाई लागलेली आहे, अशा वेळी स्थानिक उपचार म्हणून जलौका किंवा जळवा किंवा लीच थेरपी ज्याला म्हणतात ते केलं जातं. पण जेव्हा रक्तदुष्टी सार्वदेहिक असते, म्हणजे पूर्ण शरीरातले रक्त दूषित झालेलं असतं, तेव्हा योग्य ते पूर्वकर्म करून ब्लड वेसल्समधून सिरिंज वापरून रक्त बाहेर काढून टाकलं जातं किंवा कपिंग केलं जातं. तर हे झाले पंचकर्माचे पाच मुख्य प्रकार. जसं पूर्वकर्म आहे तसं हे प्रधान कर्म आहे. आणि यानंतर थोडे दिवस पश्चात कर्म म्हणजे पंचकर्म केल्यानंतर घ्यायची आहारातली विहारातली काळजी ही देखील महत्वाची आहे. त्यासाठी आहार विहाराचं काही पथ्य डॉक्टर्स देत असतात. आता ही पाच मुख्य कर्म असली तरी शिरोधारा, कटिबस्ती, जानुबस्ती, नेत्रतर्पण अशी वेगवेगळी उपकर्म देखील याच प्रकारात येतात. बरेचदा शरीर स्वतःच स्वतःला निरोगी अवस्थेत ठेवण्याचा प्रयत्न करत असतं, इक्विलिब्रियम मध्ये, स्टेबल स्टेजमध्ये. म्हणजे जर दोष शरीरात साचले तर उलटी किंवा जुलाबाद्वारे दोष बाहेर फेकून देण्याचा प्रयत्न शरीर करत असतं. अशा वेळी जर औषधं घेऊन हे दोष दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, शमन करण्याचा प्रयत्न केला तर थोड्या दिवसांनी या दोषांमुळे वेगळेच विकार उत्पन्न होतात. म्हणूनच योग्य अवस्था ओळखून योग्य त्या पंचकर्माची योजना करून हे दोष समूळ बाहेर काढून टाकले तर स्वास्थ्य मिळतंच. शिवाय पुढे भविष्यात जी कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात, व्याधी होऊ शकतात, हे शंभर टक्के टळतात. सध्या पीसीओडी, वंध्यत्व, अनेक लाईफस्टाईल डिसऑर्डर्स मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यामध्ये पंचकर्माचे रिझल्ट्स इतके अप्रतिम आहेत की माझ्याकडे ॲलोपॅथीचे अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स देखील यासाठी पंचकर्म करून घ्या म्हणून पेशंट्स रेफर करतात. पंचकर्म केल्यानंतर कुठलाही उपचार असतो ना तोही लवकर लागू पडतो. जसं एखाद्या भिंतीला रंग द्यायचा आहे तर आधीचा रंग खरवडून भिंत स्वच्छ करावी लागते. तसंच पुढे काही विशेष औषध द्यायची असतील आणि त्यापूर्वी पंचकर्म केलं तर शरीर शुद्धी होते, पुढच्या आहाराचं औषधांचं पचन अधिक चांगलं व्हायला, त्यांचा परिणाम दिसायला मदत होते. म्हणून सर्वांनी स्वस्थ राहण्यासाठी आणि भविष्यात आजार होऊ नयेत म्हणूनही पंचकर्म तेही योग्य तज्ज्ञांकडनं करणं फार आवश्यक आहे. सध्या पंचकर्माच्या नावाखाली अनेक अर्धशिक्षित किंवा आयुर्वेदाची डिग्री नसलेले लोक मसाज, स्टीम, काही बाही उपचार करून तेच पंचकर्म असा दावा करतात. ते फारच अशास्त्रीय आहे. आयुर्वेदाच्या क्षेत्रात सध्या मोठ्या प्रमाणावर संशोधनं चालू आहेत. त्यामध्ये योग्य प्रकारची पंचकर्म, त्यासाठी वापरण्याची औषधं, त्याचा डाटा, त्याचे स्टॅटिस्टिक्स याचा अतिशय शास्त्रशुद्ध पॅरा आधुनिक पॅरामीटर्सवर अभ्यास चालू आहे. आणि ही पंचकर्म अशा संशोधनांमध्ये फार उपयुक्त सिद्ध होत आहेत. म्हणून एवढ्या पॅकेजमध्ये इतक्या दिवसांचं पंचकर्म अशा भुलावणीला प्लीज फसू नका.
प्रत्येकाचं शरीर वेगळं, त्याची प्रकृती वेगळी, त्याची लाईफस्टाईल, त्याचा व्यवसाय, त्याच्या तक्रारी वेगवेगळ्या आहेत. म्हणून एकाच पॅकेजमध्ये ठराविक दिवसांमध्ये ठराविक पंचकर्म करून फक्त चांगलं वाटतं, छान वाटतं, पण त्याचा खोलवर परिणाम होत नाही हे नक्की लक्षात घ्या. तर योग्य पंचकर्म करा, स्वस्थ राहा. आजच्या या माहितीचा तुम्हाला त्या दृष्टीनं नक्की फायदा होईल अशी मला खात्री आहे. आपल्या arham ayurved चॅनलचा प्रेक्षक वर्ग खूप अभ्यासू आहे हे मला तुम्ही दिलेल्या कमेंट्समधून, प्रतिसादांमधून वेळोवेळी जाणवत असतं. पंचकर्म हाही असाच अभ्यासाचा, अनुभवाचा विषय आहे. म्हणूनच ही शास्त्रीय माहिती अधिकाधिक जणांपर्यंत शेअर नक्की करा. त्यामुळं जे पंचकर्माचं जे बाजारीकरण, व्यावसायीकरण चालू आहे ना, पंचकर्माच्या नावाखाली जे चुकीचे उपचार होत आहेत त्याला आपण सगळे मिळून प्रतिबंध करू शकू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? याचा तुम्हाला काही फायदा झाला का? या बाबतीतल्या तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया नक्की नक्की कळवा. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त असलेले आणखी विषय घेऊन आपल्याच arham ayurved या यूट्यूब चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.